आत्ताच्या युगामध्ये, आत्ताच्या जगामध्ये प्रेम हे एक स्वार्थी झालंय मित्रांनो. कारण आपण ज्याच्यावर जीवापाड प्रेम करतो, आपण एखाद्याला एवढा जीव लावतो, ती व्यक्ती आपल्याला त्याच्या स्वार्थासाठी अशी सहज सोडून जाते. तिला काही सुद्धा वाटत नाही, कारण तुम्हाला त्याची बोलायची सवय लागलेली असते, तिच्यावर भेटायची सवय लागलेली असते. त्याचा ती विचार न करता अगदी तिच्या स्वार्थापायी तिला आपल्याला सोडून जाते. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो, आपण ज्याच्यावर प्रेम करतोय त्याच्यापेक्षा जी व्यक्ती आपल्यावर प्रेम करते, मग ती आपली आई असू देत, वडील असू देत, भाऊ असू देत, एखादी मैत्रीण असू दे किंवा बायको असू दे, तिच्यावर अगदी भरभरून प्रेम करा, अगदी जीवापाड ते प्रेम जपा. कारण आपल्यावर प्रेम करणारीच माणसं आपल्याला शेवटपर्यंत साथ देऊ शकतील, साथ देतील, याची गॅरंटी मी देऊ शकतो. पण आपण ज्याच्यावर प्रेम करतोय, अगदी आपण ज्याचा जीव लावतोय, आपला जीव ओततोय त्याच्यावर, त्या माणसाचे मित्रांनो मी कधीच गॅरंटी घेऊ शकत नाही. कारण त्याच्या स्वार्थापाठी, त्याच्या स्वार्थासाठी किंवा त्याच्या आणखीन काही कारणासाठी काही ना काही करून तो आपल्याला नक्की सोडून जाऊ शकतो मित्रांनो. म्हणून या जगामध्ये खरं प्रेम आणि खरी माणसं जर आपल्याला शोधायचीच असतील, जर जी आपल्यावर प्रेम करतात मित्रांनो.